दिनांक 3 ऑगस्ट रोजी नवले ब्रिज येथील सन युनिव्हर्स सोसायटीमध्ये संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणूक पार पडली. त्यामध्ये सन युनिव्हर्स प्रोग्रेसिव्ह पॅनल व उत्कर्ष पॅनल या दोन संघांमध्ये निवडणूक पार पडली. त्यामधील सन युनिव्हर्स प्रोग्रेसिव्ह पॅनल यांचा भरघोस मतांनी विजयी झाला. या पॅनलचं चिन्ह क्रिकेटची बॅट हे होतं. भरघोस मतांनी विजयी झाल्यावरती फटाक्यांच्या जल्लोषाने गुलाल उधळण्यात आला. त्यावेळी सन युनिव्हर्स सोसायटीमधील सर्व सभासद व सन युनिव्हर्स प्रोग्रेसिव्ह पॅनलचे सर्व उमेदवार यांनी या विजयाचा जल्लोष साजरी केला.
संस्थेचा निकाल आपण आता जाहीर करतोय. तर पहिलं सर्वसाधारण मतदारसंघातले उमेदवार व त्यांना पडलेली मतं मी पहिल्यांदा वाचून घेतोय. औंढेकर मकरंद गोविंदराव 295 मतं.
शेवटी टाळ्या वाजवा.
कडेकर भालचंद्र मनोहरराव 304, खंदारे चंद्रकांत जीवनराव 242, धर्माळे संजय पुंडलिकराव 279, नवले प्रदीप नारायण 246, नेसरीकर विनायक श्रीपाद 272, परदेशी जगन्नाथ सोनूसिंह 296, परुळेकर प्रणव 157, पाटील संग्राम अविनाश 286, पित्रे सुधीर राजाराम 305, बावडेकर गिरीश बाबूराव 273, राठोड अभिजित गणेश 292, लडकत प्रदीप पंढरीनाथ 164, वट्टे केदार कैलास 274, साळवी योगेश वसंत 273, सोनवणे ज्ञानेश्वर चंद्रकांत 254, हेगडे प्रवीण दयानंद 160, क्षीरसागर रवींद्र रामचंद्र 155. मी घोषित करतो की पित्रे सुधीर राजाराम, कडेकर भालचंद्र मनोहरराव, परदेशी जगन्नाथ सोनुसिंह, औंढेकर मकरंद गोविंदराव, राठोड अभिजित गणेश, पाटील संग्राम अविनाश, धर्माळे संजय पुंडलिकराव, वट्टे केदार कैलास, बावडेकर गिरीश बाबूराव, साळवी योगेश वसंत, नेसरीकर विनायक श्रीपाद, सोनवणे ज्ञानेश्वर चंद्रकांत, नवले प्रदीप नारायण, खंदारे चंद्रकांत जीवनराव हे 2024-25 ते 2029-30 या कालावधीसाठी सन युनिव्हर्स सहकारी गृहनिर्माण संस्था या मतदारसंघ सर्वसाधारण मतदारसंघातनं यथोचितरित्या निवडून आलेले आहेत.
दुसरा नोंदलेला संघ आहे इतर मागास वर्ग. त्यामध्ये दोन उमेदवार होते. खरोटे विनोद चंद्रकांत, त्यांना मत पडलेली मते आहेत 221. लडकत प्रदीप पंढरीनाथ, त्यांना पण मतं पडली आहेत 137. मी घोषित करतो की खरोटे विनोद चंद्रकांत हे इतर मागास वर्ग प्रवर्गातनं यथोचितरित्या निवडून आलेले आहेत. तिसरा वर्ग आहे महिला राखीव. यामध्ये दोन अर्ज आले होते, ते बिनविरोध निवडून आले.
नमस्कार, मी सुधीर राजाराम पित्रे, सन युनिव्हर्स सहकारी गृहरचना संस्था मर्यादित इथे राहतो. यावर्षी संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणूक ही आमच्या सोसायटीची घ्यायची ठरली. त्याप्रमाणे गव्हर्मेंटचे जे ऑफिस आहे DDR डिपार्टमेंटने संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणूक योजना आमच्या सोसायटीसाठी 2024 ते 2030च्या काळासाठी घ्यायचं ठरवली. 3 ऑगस्ट 2024 रोजी मतदानाचा दिवस ठरवला गेला. आम्ही समविचारी लोक एकत्र येऊन 15 जणं एकत्र येऊन आम्ही एक स्वतःचं पॅनल तयार केलं. त्या पॅनलला निवडणूक चिन्ह म्हणून क्रिकेटची बॅट निवडली. आम्ही 15 जणांनी गेले 10 दिवस भरपूर परिश्रम घेऊन प्रत्येक सोसायटीमध्ये जितक्या बिल्डिंग्ज आहेत त्या प्रत्येक घरी जाऊन आम्ही आमच्या मंडळातील लोकांचे बद्दलची माहिती दिली. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही निवडून आल्यानंतर काय कार्य करायची इच्छा आहे ती प्रत्येकाला समजावून दिली आणि त्या सगळ्याचा इफेक्ट म्हणून 3 ऑगस्टला जवळजवळ 55% मतदान आमच्या सोसायटीमध्ये झालं. ही निवडणूक आमच्या सोसायटीमध्ये पहिल्यांदाच होत असल्यामुळे सगळ्यांनाच त्यांची उत्सुकता होती आणि त्याचप्रमाणे किती मतदान होईल याच्याबद्दल खात्री नव्हती, पण प्रचंड उत्साहाने सोसायटीतील मेंबर्सनी मतदान केले.
आमच्या पॅनलचे नाव सन युनिव्हर्स प्रोग्रेसिव्ह पॅनल असे आम्ही ठरवले आणि त्याचे निवडणूक चिन्ह म्हणून क्रिकेटची बॅट आम्ही ठरवली. आमच्या पॅनलमध्ये सर्वसाधारण मतदार संघात 14 उमेदवार होते व OBC मतदार वर्गात किंवा मागास प्रवर्गामध्ये उमेदवार होता, एक उमेदवार होता. आमच्या सन युनिव्हर्स प्रोग्रेसिव्ह पॅनलने दणदणीत विजय प्राप्त केला. जवळजवळ आमच्या पॅनलमधल्या सगळ्या लोकांना 200च्या वरती मतं मिळाली. एकूण मतदान 371 लोकांनी केलं. त्याच्यामध्ये आमचं पॅनलच्या प्रत्येक मेंबर्स जर का गणना केली, मतदान किती मिळालं, तर त्यांना जवळजवळ 251 मतं ऑन अँड एव्हरेज मिळालेली आहेत. अशा पद्धतीने पहिल्यांदाच निवडणुकीला उभे राहिलेले जवळजवळ 8 ते 9 मेंबर्स आमचे निवडून आले. त्याच्या व्यतिरिक्त आमच्या पॅनलच्याच 2 महिला उमेदवार या बिनविरोध निवडून आल्या आणि आमच्याच पॅनलचे एक आदिवासी प्रवर्गातील एक मेंबर निवडून आले. या सगळ्या यशाचं कारण मेन म्हणजे आम्ही आमच्या मतदारांचं मनापासून आभार मानतो. त्यांचा सपोर्ट मिळाल्यामुळे आम्हाला विजय मिळवता आलेला आहे. तसंच आमच्या सगळ्यांच्यावरती एक जबाबदारी पण आलेली आहे की त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्हाला त्या पद्धतीने काम करायचा संधी दिलेली आहे आणि त्याचप्रमाणे आम्ही काम करू असं मी सगळ्यांच्या वतीने आपल्या मेंबर्सना सांगत आहे. Thank you. नमस्कार.